नमस्कार दिव्यांग मित्र मैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आपला जो मंत्रालय अभ्यास हा विषय चालू आहे किंवा ही सिरीज चालू आहे, तर त्या सिरीजमधील आजचा नवा घटक किंवा नवा खातं आपण त्या खात्याबद्दल चर्चा करणार आहोत. ते खातं आहे कृषी खातं. कृषी खात्यातून दिव्यांगांना काय मिळतं, काय मिळायला पाहिजे आणि काय मिळत नाही या बाबतीत आपण चर्चा करणार आहोत. विषयाला सुरुवात करण्याआधी मी तुम्हाला विनंती करू इच्छितो की जे कोणी आपले व्हिडिओ पाहत आहेत त्यांना काय वाटतं की कृषी खात्यातून तुम्हाला काय मिळाले आजपर्यंत, किंवा कृषी खात्यातून आजपर्यंत इथून पुढे आपल्याला काय मिळायला पाहिजे आणि काय मिळत नाही या बाबतीत तुमची काही कल्पना असू दे, तुमचं काही मत असू दे, तर ते काही मत तुमचं कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. तर आपण विषयाला सुरुवात करूया. विषयाला सुरुवात करण्याआधी मी सांगू इच्छितो की कृषी खातं म्हणजे काय. कृषी खातं म्हणजे जे आपला देश आपला कृषीप्रधान देश आहे, म्हणजे कृषी प्रधान देश आहे. तसंच कृषी शेतीवरतीच आपला देश चालला जातो असं समज आहे आपला. तर तसंच आपलं राज्यही तसंच आहे. जास्तीत जास्त आपल्या राज्यातील लोकही शेतीकडे आहेत किंवा शेती करतात किंवा शेतीवरती त्यांचं जे काही घर आहे किंवा त्यांचा जो काही संसार आहे तर तो संसार चालतो. त्याच्यामुळे हे खातं खूप महत्त्वाचं खातं मानलं जातं. आणि त्या महत्त्वाच्या खात्यावरती बसलेली व्यक्ती कोण आहे तुम्हाला माहीत आहे का? तर माहीत नसेल तरी सुद्धा आणि असेल तरी सुद्धा सांगतो मी, माणिकराव कोकाटेजी म्हणजे कोण, तर राष्ट्रवादी म्हणजे अजित पवार गटातील ते एक महत्त्वाचे नेते आहेत किंवा एक चांगले उत्कृष्ट निर्णय घेणारे किंवा एक ताकद असणारे नेते आहेत आपण म्हणू शकतो. तसं माणिकराव कोकाटेजी हे कृषी कॅबिनेट मंत्री आहेत आणि त्याच्यासोबतच एकनाथजी शिंदेच्या शिवसेनेतील महत्त्वाचे नेते म्हटले जाऊ शकते किंवा एक महत्त्वाचे नेतेच आहेत ते दादाजी भुसे, ते राज्यमंत्री आहेत, कृषी राज्यमंत्री म्हणून ते पदभार स्वीकारत आहेत. तर या दोघांच्यावरती कृषी खात्याचं भार आहे आता, किंवा ते लीलया पार पडतील अशी आशा ठेवूया आणि त्यांना ऑल the best देऊन आपण या विषयाला सुरुवात करूया की म्हणजे कृषी खात्यातून दिव्यांगांना काय मिळतं आणि काय मिळत नाही आणि काय मिळायला पाहिजे या बाबतीत आपण चर्चा करणार आहोत आता सध्या. तर कृषी खात्यातून दिव्यांगांना मिळतं म्हणजे विहीर काढायला सबसिडी मिळते, अनुदान काय आहे ते विहीर असू देल किंवा शेततळ असू देल याला मिळतं. जसं नॉर्मल लोकांना मिळतं तसंच दिव्यांगांनाही मिळतं. त्याच्यासोबतच जे तुमचं आपलं ठिबक सिंचन असेल किंवा तुषार सिंचन असेल या गोष्टी असतात तर त्याच्यासाठी सुद्धा अनुदान मिळतं दिव्यांगांना. जसं नॉर्मल लोकांना मिळतं तसं आपल्याला मिळतं. ट्रॅक्टर रोटावेटर म्हणजे 2 चाकी असू दे किंवा 4 चाकी ट्रॅक्टर असू दे किंवा त्याला जी लागणारे अवजार असतात म्हणजे मग ते रोटावेटर असू दे किंवा पलटी असू दे किंवा रेझर असू दे, ह्या सुद्धा सगळ्याला सुद्धा नॉर्मल लोकांना जेवढी सबसिडी मिळते तेवढीच दिव्यांगांना सुद्धा सबसिडी मिळते. परत जे ग्रीन हाऊस टाकायचं असेल किंवा रोपवाटिका टाकायचं असेल त्यालासुद्धा जसे नॉर्मल लोकांना अनुदान दिलं जातं तसंच दिव्यांगांनाही अनुदान दिलं जातं. तसंच परत JCBला पण खूप कमी प्रमाणात अनुदान दिलं जातं, जसं नॉर्मल लोकांना आहे तेवढंच आपल्याला आहे. ऊस तोडायचं मशीन आहे त्यालासुद्धा अनुदान तेवढंच आहे, म्हणजे ज्या काहीतरी 35% अनुदान नॉर्मल लोकांना मिळतं, आपल्याला पण तेवढंच मिळतं, जास्ती दिलं जात नाही आपल्याला पण. परत अजून म्हणजे नोकरीमध्ये सुद्धा खूप आरक्षण आहे आपल्याला, म्हणजे खूप जास्ती पण नाही आणि खूप कमी पण नाही, जेवढं आहे तेवढं आहे आरक्षण. म्हणजे मग ते 21 प्रकारच्या दिव्यांगांना पुरत नाही हा भाग वेगळा, पण आहे आरक्षण. परत जे आपण व्यवसाय करू इच्छितो व्यवसायाला सुद्धा म्हणजे बियाण्याचं दुकान असेल किंवा कीटकनाशकांचं दुकान असेल किंवा मग खतांचं, त्याला आरक्षण दिलं जात नाही किंवा त्याला थोड्या थोड्या प्रमाणात जसं नॉर्मल लोकांना दिलं जातं तसंच आपल्यालाही दिलं जातं, या गोष्टी दिल्या जातात. परत जर आपल्या शेतात कीटकनाशकं, खतं, बियाणं वगैरेचा लागत असतील किंवा वापर होत असेल आपल्याला तर त्याच्यासाठी सुद्धा अनुदान दिलं जातं. परत शेतीशी निगडीत जे काही व्यवसाय आहेत तर त्याच्यासाठी सुद्धा दिव्यांगांना अनुदान दिलं जातं किंवा सबसिडी दिली जाते. तर ह्या साऱ्या गोष्टी आहेत, या गोष्टी दिव्यांगांना दिल्या जातात. नोकरीमध्ये प्राधान्य अजून तेवढं प्रमाणात जास्त दिलं जात नाही आहे, फक्त एवढंच. पण आता काय दिलं जात नाही दिव्यांगांना, तर पहिलं म्हणजे नोकरीमध्ये मगाशी बोलल्याप्रमाणे नोकरीमध्ये प्राधान्य दिलं जात नाही किंवा नोकरी फक्त नोकरी दिली जाते असं दाखवलं जातं फक्त कागदावरती. म्हणजे रूल तर आहे किंवा नियम तर सांगतात की दिव्यांगांना नोकरीमध्ये आरक्षण हे दिलं पाहिजे, पण ते तितकंसं दिलं जात नाही, फक्त ते कागदावरतीच आहे. परत दुसरं म्हणजे ट्रॅक्टरला, परत ट्रॅक्टर असू द्या किंवा मशिनरीज असू द्या, याला अनुदान जास्ती प्रमाणात दिलं पाहिजे दिव्यांगाला, जेणेकरून दिव्यांग सक्षम होईल किंवा दिव्यांगाला ते घेणं सोपं असेल, त्याला ते दिलं जात नाही. परत जे इतर मागासवर्गीयांना किंवा बाकीच्यांना जे शेती म्हणजे जिरायत शेती एक अमुक एक एवढी शेती त्यांना फ्रीमध्ये अनुदानित दिली जाते. परत बागायत शेतीसुद्धा अनुदानित त्यांना दिली जाते फ्रीमध्ये, पण ती दिव्यांगांना दिली जात नाही, तर ती दिव्यांगांना दिली जात नाही. परत जे विहिरीचं असेल किंवा शेततळं असेल किंवा अन्य कोणतेही सिंचनाचे जे काही प्रकार आहेत तर त्यात बाकीच्यांना जेवढं अनुदान दिलं जातं किंवा त्यांना जेवढं प्राधान्य दिलं जातं तेवढं दिव्यांगांना प्राधान्य दिलं जात नाही. या गोष्टी आपल्याला दिल्या जात नाहीत. परत वन विभागात म्हणा, वन विभागात नोकरीमध्ये सुद्धा आपल्याला प्राधान्य जास्त दिलं जात नाही या. किंवा ग्रामसेवक असतील किंवा सर्कल ऑफिसरला सुद्धा दिव्यांगाला जे काही नोकरीमध्ये प्राधान्य दिलं जात पाहिजे, आरक्षण दिलं गेलं पाहिजे, तर ते दिलं जात नाही. आता दिव्यांगांना दिलं काय पाहिजे या बाबतीत आपण चर्चा करणार आहोत. तर दिलं पाहिजे म्हणजे शेततळं असेल, शेत विहीर असेल किंवा ठिबक सिंचन असेल, याला कमीत कमी 90 ते 95% अनुदान दिलं पाहिजे. का म्हणतोय मी, कारण पण सांगतो त्याचं. म्हणजे दिव्यांगांना का दिलं पाहिजे तेवढे जास्तीत जास्त अनुदान, कारण नॉर्मल व्यक्ती एखादा विहीर काढतो किंवा शेततळ काढतो तर त्याला ते मजुरी असेल किंवा त्याला ते खर्च हा कमी येत असतो, कारण का त्याच्याकडे मॅनपॉवर घरचा असतं किंवा ते स्वतःसुद्धा राबवू शकतो तिथं. पण इथं दिव्यांगाचं तसं नसतं. दिव्यांगाला जर एखादी विहीर काढायची असेल तर मदतीला सुद्धा एखादं साधं छोटीतली छोटी मदत करायला सुद्धा त्याला एक्स्ट्रा कामगार लावावा लागतो. म्हणजे जर इथं 10 माणसात काम जर होणार असेल म्हणजे त्या मालकाला धरून नॉर्मल व्यक्तीच्या तिथं, तर इथं 10 ते 12 10च्या वरतीच 1-2 माणसं लागतात, कारण तो दिव्यांग व्यक्ती स्वतः काम करू शकत नाही त्या शेतामध्ये किंवा ते विहीर काढण्यासारखे ठिकाणीसारखे ते अशा अशा गोष्टी असतात ते. मग तिथं त्याला त्या थोडं जास्त अनुदान दिलं पाहिजे. परत ट्रॅक्टर रोटावेटर घेण्यासाठी किंवा जे अवजार आहेत तर ती घेण्यासाठी सुद्धा किमान 90 ते 95% अनुदान दिलं पाहिजे. जे 30-35% अनुदान दिलं जातं तर 90-95% जमत नसतील तर सुद्धा 60-70-80% तरी सुद्धा अनुदान दिलं पाहिजे दिव्यांगांना.
जेणेकरून तो स्वतःचं एखादं साहित्य गोळा करेल आणि तो ते म्हणजे स्वतः शेती नांगरणं असेल, स्वतः शेती मशागत करणं करू शकेल तो. कारण आता बघताय तुम्ही रेट किती वाढतात, डिझेलचे रेट 100 पर्यंत चाललेले आहेत आता. बाकीच्या ज्या काही गोष्टी आहेत तर त्या करणं दिव्यांगाला सोपं नसतं. त्याच्यामुळे जर त्याचं स्वतःचं जर ते साहित्य असेल तर ते स्वतः मशागत करू शकतो आणि रान शेती तयार करू शकतो, शेतीचं मशागत करू शकतो आणि शेतीत तो स्वतः राबवू शकतो आणि त्याला खर्च कमी येऊ शकतो. त्याच्यामुळे ट्रॅक्टर असेल, रोटावेटर असेल किंवा बाकीच्या ज्या काही गोष्टी आहेत तर त्यात त्याला अनुदान हे जास्तीचं दिलं पाहिजे. परत शेती जे ह्यांना दिलं जातं म्हणजे आपले तुमचे इतर मागासवर्गीयांना ते दिलं जातं ना, शेती फ्रीमध्ये अनुदानित शेती दिली जाते. कोरडवाहू काहीतरी 5 एकर प्रमाणे पर्यंत दिली जाते किंवा बागायत जवळपास 2.5 एकर प्रमाणे दिली जाते. तर तशीच दिव्यांगांनाही अनुदानित शेती ही गावठाणातली असेल किंवा पिकाऊ शेती ही दिली पाहिजे, जेणेकरून त्याच्याकडे स्वतःचा सातबारा नसतो किंवा स्वतःची शेती नसते त्याच्याकडे, तर त्याला त्यात तो स्वतःचं राबून किंवा आपल्या राज्यामध्ये जवळपास 50 ते 70% दिव्यांग हे म्हणजे 50 ते 70% संख्यात दिव्यांग, संख्येत म्हणजे लोकसंख्येतले दिव्यांग हे गावात राहतात आणि अशिक्षित आहेत. जास्तीत जास्त दिव्यांग हे अशिक्षित आहेत. आत्ताची पिढी जी शिकत आहे पण अशिक्षित आहेत, त्यांना दुसरा व्यवसाय करता येत नाही किंवा नोकरीला त्यांना तो कुठे इंडस्ट्रीला त्यांनी घेतलं जात नाही. मग त्याला जर समजा शेती मिळाली तर तो शेतीमध्ये शेतीपूरक व्यवसाय करू शकतो. मग शेळीपालन असेल किंवा कुक्कुटपालन असेल किंवा मग मत्स्यपालन असेल किंवा मग गाई म्हशी पालन करून तो त्याचं उपजीविकेचं साधन तो तयार करू शकतो. तर त्याच्यासाठी त्याला शेती एक अनुदानित करून जर दिली तर चांगलं होऊ शकतं. परत नमो शेतकरी सन्मान निधीचा जो काही हप्ता आहे तो त्या दिव्यांगाला मिळत नाही, त्यामध्ये सुद्धा दिलं पाहिजे दिव्यांगाला. परत जे PM किसानचं पण मिळत नाही तर त्याच्यासाठी सुद्धा प्रयत्न माणिकराव कोकाटेजींनी केला पाहिजे की दिव्यांगांनाही मिळेल, दिव्यांगांनाही लाभ त्याचा मिळेल, असं प्रयत्न केले गेले पाहिजेत. या गोष्टी झाल्या. परत JCBला खूप कमी अनुदान आहे. JCBला जर त्याला अनुदान जर दिलं तर तोही एखादा ड्रायव्हर ठेवून किंवा तो स्वतःसुद्धा JCB चालवून त्याचा व्यवसाय किंवा त्याचं एखादं एक उपजीविकेचं साधन तो तयार करू शकतो आणि एक बिझनेसमॅन बनू शकतो. तर त्या JCBला किमान एक 50 ते 70% अनुदान त्याला दिलं पाहिजे. जे आता फक्त 2-2.5 लाख रुपये अनुदान जे काही JCB घेताना मिळतं तर ते वाढवून किमान एक 7-8, 10 लाख, 12 लाख असं अनुदान जर त्याला मिळालं छोट्या JCBपासून मोठ्या JCBपर्यंत त्याला चांगलं होऊ शकतं. परत ऊस तोडायचं मशीन, ऊस तोडायच्या मशीनमध्ये पण खूप कमी सबसिडी दिली जाते. जेवढी नॉर्मल लोकांना सबसिडी दिली जाते तेवढी दिव्यांगाला पण सबसिडी दिली जात नाही. तर दिव्यांग लोकांना आणि कलेक्टर, एका कलेक्टरला 3च जे ऊस तोडायचे मशीन आहेत तर ते अलॉट करता येतात, तर त्यात आरक्षण दिलं पाहिजे दिव्यांगांना. त्यात किमान एक 50 ते 70% अनुदान त्या JCB machine, ते ऊस तोडायचं मशीन असतं तर ते ऊस तोडायच्या मशीनला सुद्धा दिलं पाहिजे, कारण जेणेकरून तो दिव्यांगसुद्धा एक लाखो रुपये महिन्याला कमवू शकेल. कारण फक्त 1000-1500 रुपये दिव्यांगाला पेन्शन दिले जातं तर त्याच्यात भागत नाही. दिव्यांगाला सुद्धा वाटतं, दिव्यांगाला सुद्धा मन आहे, दिव्यांगाला सुद्धा फॅमिली आहे, दिव्यांगाला सुद्धा भावना आहेत. त्याच्यामुळे तो दिव्यांगाला सुद्धा वाटतं ना आपण पण लखपती व्हावं, आपण पण एखाद्या बंगल्यामध्ये राहावं. तर मग त्याला जर उपजीविकेचं साधन जर मिळालं तर तोही करू शकतो.
परत दिव्यांगाची शेती कर्ज माफ होत नाही किंवा शेतीला कर्ज दिलं जात नाही दिव्यांगाला, कारण तो दिव्यांग आहे म्हटलं जातं ते, तर ते दिलं गेलं पाहिजे. किमान 10 लाखापर्यंत बिनव्याजी कर्ज दिलं गेलं पाहिजे दिव्यांगाला, कारण जेणेकरून तो त्या पैशातून त्याची शेती चांगली करू शकतो, शेती सुधारित करू शकतो, शेती अजून डेव्हलपमेंट करू शकतो. त्याच्यामुळे ती एक विनंती होती की जसं अण्णासाहेब पाटील किंवा इतर मागासवर्गीयांना आर्थिक विकास महामंडळाकडून तुम्ही ते जे काही लोन बिनव्याजी पुरवता तसंच दिव्यांगालाही पुरवलं तर चांगलं होऊ शकतं. या गोष्टी झाल्या. परत आता अजून एक मुद्दा म्हणजे ग्रामसेवक असेल, तलाठी असेल किंवा मग वन विभागात त्यांना नोकरी दिली जात नाही दिव्यांगांना. दिव्यांगांना किमान 4% तर आरक्षण तिथं दिलं गेलं पाहिजे आणि दिव्यांगाला नोकरी करण्याची संधी दिली गेली पाहिजे, ही एक विनंती होती. परत अजून एक म्हणजे नोकरीच्या संदर्भातच आता आपल्या राज्यामध्ये जवळपास 150 ते 200 साखर कारखाने आहेत, म्हणजे छोटे मोठे जरी पकडले तरी सुद्धा 150 ते 200 साखर कारखाने आहेत. त्यात किती दिव्यांग काम करतात हे माणिकराव कोकाटेजींनी सांगावं. किती दिव्यांगांना तिथं आरक्षण दिलं जातं, किती दिव्यांगांना नोकरी दिली जाते, किती दिव्यांगांना तिथे येऊ दिलं जातं, तर त्याच्यावर ते अभ्यास करून त्याचा एक नवीन GR काहीतरी काढला पाहिजे आणि किमान 100 मागे 4 दिव्यांगांना तरी तिथं काम दिलं गेलं पाहिजे. म्हणजे ऑफिसचं असेल किंवा कुठलंही, तुम्ही जर त्या दिव्यांग व्यक्तीचा ITI झाला असेल किंवा डिप्लोमा झाला असेल तर त्याला त्याच्या लायक काम जर त्याला देऊ शकाल तर एका कारखान्यात कमीत कमी 500 ते 1000 कर्मचारी काम करतात, म्हणजे मीडियम साईजच्या कारखान्यामध्ये. मग 1000 कारखान्यामध्ये किमान 4 येणं पकडलं तरी सुद्धा किती येतात बघा की तुम्हीच, जवळपास 40 कर्मचाऱ्यांना काम आपण एका कारखान्यामध्ये लावू शकतो दिव्यांगांना, आणि दिव्यांगांच्या 40 घरांचं संसार किंवा 40 घराचं एक आर्थिक स्थिती आपण भक्कम करू शकतो. तसंच मग फक्त साखर कारखान्याचंच नाही आहे, मग ते महिंद्रा असेल, महिंद्रासारखी कंपनी जे ट्रॅक्टर बनवते किंवा जे काही शेतीला लागणारी निगडीत वस्तू बनवते किंवा साहित्य बनवते, मग ते कुबोटा असेल किंवा मग ते आपलं किर्लोस्कर असेल किंवा टाटा असेल, ह्यासारख्या सुद्धा कंपन्या, HMT असतील, यासारख्या कंपन्यांना सुद्धा काहीतरी सांगितलं गेलं पाहिजे की दिव्यांगांना तुम्ही प्राधान्य दिलं पाहिजे, दिव्यांगांना तुम्ही काम दिलं पाहिजे. आमच्या महाराष्ट्रामध्ये तुम्ही येऊन व्यवसाय करताय किंवा कारखाने टाकताय तर तिथं दिव्यांगांनाही प्राधान्य दिले गेलं पाहिजे, 100ला 4. अशा बाकीच्या मग पेस्टिसाईडच्या कंपन्या असू देत किंवा खतांच्या कंपन्या असू देत, इथं सुद्धा दिव्यांगांना काम दिले गेलं जाऊ शकतं. कारण कित्येक दिव्यांग असे BSc agri झालेले आहेत किंवा सायन्समधून शिकलेले आहेत किंवा अजून अकाउंटचं कॉमर्स वगैरे झालेलं आहे, इंजिनिअरिंग वगैरे झालेलं आहे, तर ते सुद्धा उच्च शिक्षित आहेत आणि ते सुद्धा काम करू शकतात. आणि त्यांचं शिक्षण आता वाया जाते कारण त्यांना नोकरीच मिळत नाही, खाजगी याच्यामध्ये नोकरी त्यांना जास्ती दिली जात नाही, त्याच्यामुळे तिथं सुद्धा प्राधान्य जर दिलं तर खूप चांगलं होऊ शकतं. आणि साखर कारखाने असू देत किंवा फॅक्टरीज असू देत, यांना अजित पवारजी खूप चांगलं सहकार्य करू शकतात, कारण सहकार तत्वावरती साखर कारखान्यांचा अभ्यास अजित पवारजींना एक खूप चांगला आहे. त्याच्यामुळे अजित पवारजी, माणिकराव कोकाटेजी अजित पवारांचा गायडन्स चांगल्या प्रकारे घेऊ शकतात, कारण अजित पवार स्वतः 3 ते 4 कंपन्या कारखान्यांचं जे काही नियोजन असतं तर ते नियोजन करतायत, बाकीचे आमदारही करतायत. पण मी एक अजित पवारजींचं नाव का सांगितलं, कारण अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे हे माणिकराव कोकाटे जे आहेत त्याच्यामुळे त्यांचं नाव सांगितलं आणि ते राष्ट्रीय अध्यक्ष आहेत राष्ट्रवादीचे, तर ते फायद्याचं होऊ शकतं, दिव्यांगांच्या फायद्याचं होऊ शकतं आणि दिव्यांगांना हाताला काम मिळू शकतं. नॉर्मल लोकांनाही मिळतच आहे, पण दिव्यांगांनाही मिळालं तर चांगलं होऊ शकतं, दिव्यांगांची परिस्थिती सुधारू शकते. हेच फक्त एक भावना होती त्यामधून.
परत JCBला मग अशी सांगितल्याप्रमाणे ऊस तोडायच्या मशीनला पण आणि अजून दुसरं काय असेल पंचायत समितीतून ज्या काही सबसिडीवरून आम्हाला मिळतात तर त्याचं टेंडर घेण्यासाठी सुद्धा दिव्यांगांना प्राधान्य दिलं पाहिजे. त्याचं टेंडर घेण्यासाठी आरक्षण दिलं पाहिजे दिव्यांगांना. मग खताचं असू दे किंवा बियाण्याचं असू दे किंवा मग अवजारांचा असू दे, कोणत्याही गोष्टी किंवा शेतीवरती चालणारे जे काही व्यवसाय तर त्यात सुद्धा आरक्षण दिव्यांगांना दिलं पाहिजे. या गोष्टी करू शकतात. ह्या गोष्टी फक्त कागदावरती आहेत पण त्या प्रॅक्टिकली अजूनपर्यंत आलेल्या नाही आहेत. तर माणिकराव कोकाटेजींना खरोखर हात जोडून विनंती होती की या कागदावरून प्रॅक्टिकली आल्या पाहिजेत आणि दिव्यांगांच्या फायद्याच्या गोष्टी झाल्या पाहिजेत. कारण प्रत्येकाला दिव्यांगाला सरकारी नोकरी मिळेल किंवा त्या पेन्शनवरती त्याचं घर भागेल किंवा त्याला त्या पेन्शनवरती त्याचं आयुष्य काढता येईल असं नाही आहे. त्याच्यामुळे जर तो व्यवसाय करू इच्छितो किंवा नोकरी करू इच्छितो तर त्याला ते प्राधान्य दिलं पाहिजे, त्याला तो प्रेफरन्स दिला पाहिजे. त्याच्या मनातील ते त्याला काही गोष्टी करता आल्या पाहिजेत. त्याला जर शेती करायची तर शेतीसाठी सुद्धा त्याला प्राधान्य दिलं पाहिजे. कर्ज नॅशनलाइज बँक असू देत किंवा तुमच्या जिल्हा बँक असू देत, ते दिव्यांगाला कर्ज देत नाहीत तर त्या दिव्यांगांना कर्ज देण्यासाठी त्यांनाही काहीतरी सांगितलं गेलं पाहिजे कृषी विभागाला. आणि दिव्यांगाच्या ज्या काही समस्या आहेत तर त्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न या माणिकराव कोकाटेजींनी आणि दादाजी भुसेंनी केला पाहिजे. कारण ही गरज आहे, काळाची गरज आहे ही. आणि ही गरज ओळखून तुम्ही या येणाऱ्या 5 वर्षामध्ये दिव्यांगांच्या ज्या काही गोष्टी आहेत तर त्या जवळपास सोडवण्याचा प्रयत्न कराल अशी आशा आहे. आणि बाकीच्या दिव्यांगांनाही म्हणजे जे कोणी आज माझा व्हिडिओ बघतायत त्यांना हा मुद्दा कसा वाटला, मी काय चुकीचं बोललो असेल, काय जास्ती बोललो असेल किंवा काय अजून राहिलं असेल तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. आणि आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.